Good morning friends, welcome back to the channel. मी आहे प्रेरणा आणि तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आज आहे सॅटरडे, थोडा रिलॅक्स बट केऑटिक डे आहे. सो मी चेहऱ्याला इथे फेस पॅक लावून घेतला आहे. सेल्फ केअर is important हा, कितीही काम असू दे. आज नाश्त्यामध्ये पोहाच बनवला होता. झटपटही होतो आणि फुलफिलिंगही असतो. सो पटकन ब्रेकफास्ट करून घेतला. ब्रेकफास्ट झाल्यावरती लगेच लक्षूला आंघोळ घालून घेतली. इथे मी त्याच्या पूर्ण बॉडीला मॉइश्चरायझर लावून घेते आहे. त्यानंतर मी त्याला जी आहे ती अँटीफंगल पावडरही लावून घेते, जेणेकरून की जे काही रॅशेस वगैरे असतील ना ते लगेच बरे होतात. इथे बघा तो किती एन्जॉय करतोय तयार होणं, केवढी मस्ती करतो आहे. याला कपडे घालणं ना आज एक टास्कच बनला आहे. खूप मस्ती करतो हा आजकाल. त्याला शांत झोपी घालून दिलं. त्यानंतर मी लगेच कपडे आवरायला घेतले. केवढा गंज साचला होता. घरामध्ये पसारा असला ना की कुठेच लक्ष लागत नाही. सो पटापट सगळे कपडे आहे जे फोल्ड करायला घेतले. घर नीटनेटकं असलं ना की घरामध्ये शांत तर वाटतं आणि मनात कुठले वाईट विचारही येत नाहीत. म्हणून स्वच्छता असणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि मला घरामध्ये पसारा अजिबातही आवडत नाही. घड्या करता करता विचार चालू होते की कुठले कामं करायचे आहेत, काय पेंडिंग आहे, काय इम्पॉर्टंट आहे. तेवढ्यात आठवलं की मशीन लावायची राहिली. सो पटकन उठले आणि जे कपडे आहे ते वॉश करायला मशीन लावून दिली, कारण 2 दिवसापासून खूप पाऊस पडतो आहे आणि पाऊस पडल्यामुळे ना कपडेही सुकत नाहीत आणि बाळाचे कपडे तर फारच असतात. पण मशीनला ड्राईंग असल्यामुळे काही टेन्शन नाही, पटकन कपडे हे वाळून जातात. सो पटकन उठले आणि ते काम करून घेतलं. इथे बघताय ना तुम्ही केस किती मध्ये मध्ये येत आहेत. जे डेली व्लॉगर्स असे ओपन हेअर्समध्ये घरातलं पूर्ण काम करताना दाखवतात त्यांना कसे बरं जमत असेल ते. आपल्याला तर काय बाबा काम आणि फॅशन एकदम जमतच नाही. काम असलं की आपल्या केसांचा तर लगेच जुडा बनतो. मशीन लावून घेतली आणि पटकन किचनमध्ये आले. भांड्यांचा गंज पडला होता, म्हटलं भांडे स्वच्छ करून घेऊ. भांडे पटापट धुवायला घेतले आणि बघताय ना केस लगेच बांधून घेतलेत, नाहीतर काम करताना नुसते मध्ये मध्ये येतात.
लंचला आज मी एकटेच होते, सो म्हटलं मस्त कढी बनवूया. मला कढी आणि भात फार आवडतो. सो इथे ताकामध्ये मी एक चमचा बेसन टाकून घेतलं आणि मी कढी जी आहे ती अशीच साधी बनवते, पण खूप छान होते माझ्या हातची जी कढी आहे ती. सो इथे मस्तपैकी लसूण आणि मिरचीची फोडणी दिली. त्याच्यामध्ये मी थोडे खडे मसालेही घालते. मी साजूक तुपाची फोडणी देते कढीला. सो याच्यामध्ये ताकामध्ये मी हळद आणि मीठ टाकून घेतलं. फोडणीमध्ये ते वर मिश्रण ताकाचं ओतून घेतलं, वरून कोथिंबीर टाकला आणि मस्त एक उकळी येऊ दिली कढीला. माझा भाऊ कधी कढी खात नाही, पण माझ्या हातची कढी तो आवर्जून खातो. मस्त असा लंच रेडी होता. गरमागरम वाफाळलेला भात आणि कढी, सोबत शेंगदाणे आणि लसणाची चटणी. इथे ना मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते की कशी बनली होती कढी भात आणि माझ्या रिॲक्शनवरून तुम्हाला कळेलच काय यम लागत होती. सो लंचनंतर आहे ना काहीतरी स्वीट खाण्याचं क्रेविंग होत असतं. सो मी इथं मस्तपैकी पिकलेला पपई खाऊन घेते आहे. सगळ्यांचं करण्याच्या नादामध्ये ना आपण आपलंच करायचं विसरून जातो, म्हणून स्वतःच्या हेल्थची काळजी घेणं ही ऑन टॉप मोस्ट प्रायोरिटी लिस्टमध्ये असलं पाहिजे. इथे मी आहे ना नाचणी भिजत घातली होती. मला लक्षूसाठी जे आहे ते नाचणीचं सत्व बनवायचं आहे. ही नाचणी भिजल्यावरती मी आहे ना याला एका सुती कापडामध्ये बांधून ठेवेल, म्हणजे जेणेकरून याला कोंब आले ना छानपैकी की भाजून घेईल आणि मग मस्त त्याची पावडर बनवून घेईल. तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेलच मी की कसं बनवलं नाचणीचं सत्व. मस्त असा पाऊस संध्याकाळी मस्त असा पाऊस पडत होता बाहेर, हिल स्टेशनसारखं वातावरण झालं होतं. सो मग गरमागरम चहा बनवली आणि चहा घेतला. लक्षराज आज 6-7 महिन्याचा पूर्ण झाला होता, म्हणून छोटंसं एक फोटोशूट करावं म्हटलं तर भाऊने हात लावून सगळं डाळ आणि तांदूळ जमा करून टाकली, पण खरं मात्र 1-2 फोटो काढू दिले, तो मी इथे लावेल. पटकन स्वयंपाक करायला आले, कारण संध्याकाळी मग तो चिडचिड करायला लागला ना की मग त्याला घ्यावं लागतं. सो मग इथे मेथीचे पराठे बनवू म्हटलं. मेथी मस्त स्वच्छ धुवून चिरून घेतली. मी थोडं वेगळ्या पद्धतीने बनवते मेथीचे पराठे. त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण आणि जिरं घालती आहे, कांदा घालती आहे. मी कांदा घालते मेथीच्या पराठ्यामध्ये, मस्त असा क्रंच येतो. बेसिकसे मसाले टाकते आहे, हळद, मीठ, तिखट आणि त्याच्यामध्ये मी गव्हाचंच पीठ घेईल. त्याच्यामध्ये मी बेसन पीठ घालत नाही, थोडासा रात्रीच्या वेळेला बेसन पीठ अवॉइडच करते. मस्त असं मऊसूद गव्हाचं पीठ टाकून मळून घेईल आणि गरमागरम पराठे लाटून मग गरमागरमच छान लागतात.
जर तुम्हाला अशाच वेगवेगळ्या recipes, mommy talk, lifestyle, skin care आणि हेल्थशी रिलेटेड कॉन्टेंट बघायचं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या एक सबस्क्रिप्शनमुळे मला मोटिवेशन मिळेल की मी रोज रोज एक नवीन व्हिडिओज किंवा कॉन्टेंट तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकेल. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे असं इतकं बेसिकसं होतं माझं रोजचं रुटीन. थोडं हेक्टिक आहे because छोटा बेबी म्हणून घर सांभाळणं it's not easy thing. Relaxing नाही म्हणता येणार, बट थोडंसं किऑटिक आणि हेक्टिक. बट थोडंसं शेड्युलिंग किंवा नियोजन जर आपण केलं तर गोष्टी ज्या आहेत त्या खूप इझी होतात. इथे मी गरमागरम पराठे बनवून घेतले फटाफट आणि लगेच गरमागरम खायला घेतले. ही आहे माझी प्लेट, थंडगार दही, चटणी, ठेचा आणि गरमागरम पराठा. जर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा होता माझा.